नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे, जिवा हा त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि नंदिनी देखील तिथेच असते. रूममध्ये असणारा पसारा ती आवरत असते. त्यानंतर जिवा विचारतो की चकाचक बाई, अगं एवढं हाताला लागले तरीही तुला काम करायचे आहेत का? नंदिनी म्हणते, अहो थोडंच राहिले, करू द्यात मला, तेवढीच आपल्या हाताची एक्झरसाईजसुद्धा होते. जिवा म्हणतो की अगं पण तुझ्या हाताला खूप लागले, दुखत असेल ना? तो विचारत असतो अगदी आपुलकीने. उद्या जिममध्ये जाऊन तुला डंबेल्स वगैरे उचलायचेत की काय? तो विचारतो, अगं बाई आराम कर. ती म्हणते, अहो किती आराम करू, मला ना अक्षरशः कंटाळा आला आहे. आता आराम करायला सकाळपासून मी शांतच बसली आहे, मला अजिबात असं बसवत नाही आहे. काम करण्याची सवय ऑलरेडी मला आहे, त्यामुळे मी आवरून घेते हे सगळं, असं ती म्हणते. जिवा म्हणतो, हो मला माहिती आहे, सकाळपासून ना तुझ्या पायाला अगदी भिंगरीच बांधलेली असते, कधी शांत नसते तू, कधी शांत बसणं महत्त्वाचं तुला वाटतच नाही आहे. इकडे कपडे ठेव, ते आवर, हे आवर, हे सगळं सुरूच असतं, असं म्हणून तो तिच्यावरती ओरडत असतो. नंदिनी नाहीचा पाडा तिने सुरू केलेला असतो. जिवा आता डायरेक्ट तिच्या हातातून कपडे घेत विचारतो, काय गं लहान मुलांसारखं हट्ट काय करतेस? त्यानंतर नंदिनी म्हणते, अगं अहो जाऊ दे ना, कपड्यांच्या घड्याच तर आहेत न. जिवा म्हणतो, राहू दे, आता मीच तुला कपड्यांच्या घड्या घालून देतो, सकाळपर्यंत अगदी तसेच पडून राहा. नंदिनी म्हणते, सकाळपर्यंत असेच कपडे पडून राहतील आणि मला अजिबात पसारा आवडत नाही मिस्टर पसारेवाले. तो म्हणतो की अगं मला तुझं हे पसारा आवडणं अजिबात आवडत नाही, आता अजिबात आगाऊपणा करायचा नाही, कपड्यांच्या घड्या आता मीच घालणार, असं म्हणत जिवा खाली बसलेला असतो. नंदिनी कौतुकानेच त्याच्याकडे पाहते आणि त्याला विचारते, तुम्ही आणि कपड्याच्या घड्या घालणार मिस्टर पसारेवाले, चकाचक बाई, असं म्हणून तो खूप मोठ्याने हसत असते आणि दोघांनी जोक क्रिएट केलेला असतो. या हसण्यासारखं काय आहे असं तो विचारतो. नंदिनी म्हणते की काही नाही आहे यात हसण्यासारखं, एवढंच आहे की पसारेवाले रूम आवरू शकतात, हे असं कसं झालं? मी ना शाळेतल्या सर्वात दंगखोर मुलाला मॉनिटर केल्यानंतर त्यानेच सर्वांना गप्प बसा असं जेव्हा तो सांगतो ना, अशी अवस्था झाली आहे आता तुमची. बाय the way, चकाचक बाईचा आपला आत्मा तुमच्यात केव्हापासून शिरला, असं ती त्याला म्हणत असते. जिवा मात्र हसत असतो आणि काहीच उत्तर देत नाही. नंदिनीसुद्धा गोड हसून विचारते की हसलात ना तुम्ही, मग माझा सेन्स ऑफ ह्युमर अगदी कमालच आहे. तेव्हा जिवा तिच्याकडे पाहून पुन्हा हसतो. त्यावेळी नंदिनी म्हणते, असे हसत जावं, किती छान दिसता बरं तुम्ही, तुमच्या गालावरती जी खळी पडती ना, खळी पडली ना, ती देखील खूप छान आहे. तुम्हाला माहिती आहे मला ना खळी खरंच खूप आवडते, पण खळी कधीच मला पडली नाही. खळी पाडण्यासाठी मी पेन्सिलच्या टोकाने गालाला खड्डा पाडून घ्यायचे. जिवा म्हणतो, चल चल काही फेकू नकोस. नंदिनी म्हणते, हो मी खरंच मधल्या सुट्टीमध्ये हाच उद्योग करायचे मी. माझा तिसरा बाक असायचा, माझी पेन्सिल पण तिथेच असायची. शाळा पेन्सिलला खड्डा पडला असेल म्हणून मला काही गालावरती खड्डाच पडला नाही. अशा गमती जमती जेव्हा दोघांच्या सुरू असतात, दोघेही मोठमोठ्याने हसत असतात.
जीवाने अचानकपणे नंदिनीच्या हातावरती टाळी देत तिला अप्रिशिएट केलेलं असतं आणि तिचा हात तो पकडून ठेवतो. दोघांनाही रिअलाईज झालेलं असतं आणि दोघंही हसत हसत एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर जीवाच्या लक्षात येते की आपण नंदिनीच्या हातावरती हात ठेवला आहे. तेव्हा तो रिअलाईज झाल्यानंतर पटकन हात मागे घेतो आणि एकदम शांत होऊन जातो. तेव्हा नंदिनी त्यांच्याकडे पाहतच राहते आणि असंही आपल्याला खूप छान पद्धतीने दोघांमधली बॉन्डिंग आता पाहायला मिळाली आहे. तर येणाऱ्या भागांसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सिरियसली फॅन असाल तर सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील.